नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळते की विक्रम जीवा आणि काव्याला म्हणतो की चला हे घ्या फ्रेंडशिप बँड आणि बांधा लवकर एकमेकांना. जीवा आणि काव्या खूपच विचार करू लागतात. तेवढ्यात विक्रम म्हणतो अरे घ्या लवकर बांधा आता. दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळतंय की मालिनी नंदिनीच्या रूममध्ये आहे. ती नंदिनीला लेटर लिहायला लावते. नंदिनीला म्हणते की पत्रामध्ये लास्टला असं लिही, युअर्स लविंगली मालिनी. त्यानंतर नंदिनी म्हणते की आपण नाव नको लिहूयात, बाबांना कळेल की पत्र कोणी लिहिलंय ते. त्यानंतर मालिनी म्हणते thank you पत्र लिहिल्याबद्दल. आपल्याला पाहायला मिळतंय की पत्र तिथून हवेने उडून जातं आणि रूमच्या दाराशी पडतं. तेवढ्यात तिथे जीवा येतो, ते पत्र उचलतो आणि वाचतो आणि म्हणतो की हे अक्षर तर नंदिनीचं दिसतंय, किती आतल्या गाठीची आहे ही बाई, तिच्या मनामध्ये माझ्यासाठी काळजी आणि आपुलकी आहे. नंदिनी आरशातून बघत असते जीवा पत्र वाचतोय ते. पुढे काय होईल, जीवाचा गैरसमज कसा दूर होईल आणि नंदिनी नेमकं काय करेल हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा.